संपूर्ण राज्याचं लक्ष लागून असलेल्या अहमदनगर लोकसभा मतदारसंघामध्ये आज सकाळपासून मतदानाला सुरुवात झाली. ज्येष्ठ समाजसेवक आण्णा हजारे यांनी राळेगण सिद्धी येथे आपला मतदानाचा हक्क बजावला. राळेगण सिद्धी येथे संत यादवबाबा मंदिरामध्ये यादवबाबांचं दर्शन घेऊन अण्णांनी मतदान केलं. आगामी निवडणुकांमध्ये बॅलेट मशीनवरून चिन्ह वगळावं अशी मागणी अण्णांनी केली आहे. पक्ष आणि पार्टीचं चिन्ह असल्यामुळं मोठमोठे घोटाळे झाले असल्यानं बॅलेट मशीनवर उमेदवाराचं नाव आणि त्याचा फोटो असावा अशी मागणी अण्णांनी केली.
मतदानाला ज्यावेळेला तो मतदार जातो तो पाहतो की वीस मतदार आहेत, मला एकही पसंत नाही.
हं.
आमची मागणी होती शेवटचं चिन्ह टाका, नापसंती चिन्ह टाका. हे निवडणूक आयोगाच्या मागे आम्ही चार पाच वर्ष लागली, पण त्यांनी एक काम केलं, शेवटचं चिन्ह न टाकता नोटा टाकला. नोटा, ते नोटाने काय फरक पडणार आहे?
हं.
मी पुन्हा त्यांना भेटलो इलेक्शन कमिशन, ते नोटाने काही फरक पडणार नाही, थोडासा फरक होईल.
हं.
नोटा टाकण्याच्या ऐवजी जे चिन्ह टाका ना, चिन्ह. आता तुम्ही उमेदवाराचं नाव आहे, नावाच्या पुढे चिन्ह होतं, तर आमचं म्हणणं होतं की चिन्ह काढा
हं.
आणि उमेदवाराचं नाव फोटो टाकला. तो आता फोटो आला, फोटो आला, आता चिन्ह ठेवलेलं आहे.
हां.
चिन्हाची गरज आहे का आता?
अच्छा.
उमेदवाराचं नाव आलं आणि फोटो आला.
अच्छा.
हे चिन्ह का ठेवलं होतं? एकोणीसशे बावन्नमध्ये फोटोची टेक्नॉलॉजी नव्हती, लोक अशिक्षित होते, त्यांना लिहिता वाचता येत नव्हतं, म्हणून त्यावेळेला त्यांनी हे फोटो ठेवला नाही आणि उमेदवाराचं नाव आणि चिन्ह ठेवलं, आणि या चिन्हाने घोटाळा केला.
हं. हं.
तर आमची मागणी ही होती की चिन्ह हटवा.
हं.
आता एक काम चांगलं झालं, निवडणूक आयोगाने फोटो आणला. आता आमचं म्हणणं हे आहे की जर फोटो आणला तर चिन्ह ठेवायची गरज काय?
हं.
काय गरज नाही.
गरज नाही. पण मग नोट बरोबर.
उमेदवाराचं नाव आणि फोटो,
ते आता आता फोटो आलेला आहे. पण नोटाच्या ठिकाणी कोणता फोटो टाकावा?
नोटाने नोटा काढूनच टाकायचा.
अच्छा.
उमेदवाराचं नाव आणि फोटो, बस दोनच गोष्टी, काय अडत नाही ना, एकदम क्लिअर इलेक्शन होईल.
अच्छा. दोनच गोष्टी ठेवायच्या. हं, हं. हं, हं.
उमेदवाराचं नाव आणि फोटो. फोटो पाहिला की लोक पाहतील हा गुंड आहे, हा भ्रष्ट आहे, हा लुटारू आहे, मत देणार नाही.
हं.
चिन्हाची गरज नाही.
ओके.
चिन्हामुळं देशात गडबड झाली.
ओके.
दीपक कासवासह शुभम पाचरणे, C news Marathi, Ralegan Siddhi.